च्या मुद्द्यावर आपण
अतिशय अतिशय प्रचाराच्या काळामध्ये पॉझिटिव्ह वातावरण होतं. जनतेचा खूप विश्वास भारतीय जनता पक्ष आणि माझ्यावर होता. जनतेने हा कौल दिलेला आहे. हा माझा विजय. अरे तर काय रे,
पहिल्या
पहिल्यापासून घ्या जरा, गडबड करू नका बरं कुणी आता.
हो, पहिलं.
एकच मिनिट फक्त, प्लीज, एक. हा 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 पहिली प्रतिक्रिया तुमची विजयानंतर.
हा विजय धनशक्ती विरोधात जनशक्तीचा विजय आहे. या मतदारसंघामध्ये गेले पंधरा वर्ष ज्या काँग्रेसची राजवट राहिली, त्या काँग्रेसच्या राजवटीमध्ये ज्या पद्धतीची कामं झाली आणि एक मतदारसंघामध्ये दडपशाहीचं आणि हुकुमशाहीचं राजकारण होतं, ते उलटून टाकण्याचं काम सर्वसामान्य जनतेने, गोरगरीब, अठरा पगड जाती धर्माच्या जनतेने केलेलं आहे. आणि याच्यामध्ये विशेषतः मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण, माझ्या लाडक्या बहिणीने जो आशीर्वाद भावाच्या पाठीमागे उभा केला, त्याचा हा विजय आहे.
Thank you, thank you.
हिंदीमध्ये आपण हिंदीमध्ये.
अरे बाबा.
हिंदी.